उन्हाळा सुरू झाला म्हणजे लहानांपासून तर मोठे सगळ्यांनाच थंड वस्तू अशा खायला आणि प्यायला हव्या असतात. तर त्यासाठी आपण नवीन नवीन प्रयोग देखील करत असतो. तर त्यातलाच एक प्रयोग म्हणून मी तुमच्यासाठी आणला आहे, तो म्हणजे व्हेनिला कस्टर्ड आईस्क्रीम. त्यासाठी एकदम कमी साहित्यात ही आईस्क्रीम बनवून तयार होते. तर पूर्ण व्हिडिओ हा नक्की बघाच. नमस्कार, सुवर्णास किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण कस्टर्ड आईस्क्रीम तीही घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते बघणार आहोत. त्यासाठी मी गॅसवर एका पातेलीमध्ये 1 कप दूध हे गरम करायला ठेवून घेतलेलं आहे. त्याचबरोबर 2 टीस्पून मी इथे कस्टर्ड पावडर घेतलेला आहे. त्यात मी थोडंसं दूध टाकून त्याची स्लरी बनवून घेत आहे. त्यानंतर मी ते जे दूध आपण गरम करायला ठेवलं आहे त्यात मी अर्धा कप साखर देखील टाकून घेतलेली आहे. मस्तपैकी ही साखर अशी त्या दुधामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. मिक्स झाल्यानंतर आपण जी स्लरी बनवली होती कस्टर्ड पावडरची, आपण त्यात ते घालून घ्यायची आहे. त्यात ती स्लरी टाकल्यानंतर ते दूध आपण असं घट्ट होईपर्यंत हलवायचं आहे मस्तपैकी, जेणेकरून तो चमचा आपण साईडला न ठेवता, कारण चमचा जर साईडला ठेवला, आपण जर दूध तसंच ठेवलं तर मग ते दूध खाली चटकलायची शक्यता असते. त्याचबरोबर आपण ते एका बाउलमध्ये मिश्रण काढून घेतलेलं आहे आणि ते आपण फ्रीजमध्ये ठेवून घेणार आहोत. फ्रीजमध्ये 10 ते 15 मिनटं ठेवून घेतल्यानंतर आपण ते बाहेर काढून घेणार आहोत. त्यानंतर मी इथे केकची जी क्रीम असते आपलीवाली, ती क्रीम घेतलेली आहे. मी हे क्रीम जेव्हा आपण मिश्रण हे फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं त्या अगोदरच ही क्रीम मी फेटून घेतलेली होती, मला उशीर होत होता म्हणून. तर त्यातच मी हे मिश्रण टाकून फ्रीजमधून काढून 10 ते 15 मिनटं आपल्याला ठेवायचे, जेणेकरून ते मस्तपैकी असं घट्ट होईल ते मिश्रण. मग त्यानंतर आपल्याला त्यात टाकून मस्त अजून 2 ते 5 मिनटं असे फेटून घ्यायचं आहे ते मिश्रण. आत्ता आपण याच्यामध्ये जे आपल्याकडे डबे असतील आईस्क्रीम भरण्यासाठी त्यात टाकून घ्यायचं आहे. मला इथे एक रोल आईस्क्रीम तयार करायची होती म्हणून मी इथे एक टप्परवेअरचा एक ग्लास टाईप डब्बा येतो, त्यात मी आईस्क्रीम ओतणार आहे. त्यात मस्तपैकी आपण खोलवरही आईस्क्रीम भरून घ्यायची आहे, जेणेकरून आईस्क्रीम ही मस्त अशी घट्टसर बसेल. अशी भरून घ्यायची आणि मस्तपैकी आपण त्याला झाकण वगैरे लावून फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे रात्रभर. त्याचप्रकारे मी जो आपला क्रीम ज्या डब्यामध्ये होतं त्याच डब्यात ही आईस्क्रीम टाकणार आहे. एक रात्र आपण ही आईस्क्रीम सेट होण्यासाठी ठेवायची आहे. त्यानंतर आपण दुसऱ्या दिवशी जेव्हा ही आईस्क्रीम बघत आहोत, बघू शकता तुम्ही किती मस्तपैकी अशी घट्ट ही आईस्क्रीम बनवून तयार झालेली आहे. दुकानापेक्षाही भारी आपली आईस्क्रीम बनवून तयार झालेली आहे. याच प्रकारे तुम्ही घरच्या घरी देखील अशी आईस्क्रीम बनवू शकता. एकदम सोपी अशी ही आईस्क्रीम बनवून तयार झालेली आहे. माझ्या मुलांना खूप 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 प्रमाणात ही आईस्क्रीम आवडली आहे. अशा नवीन नवीन रेसिपीज मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन.
मी आता ही जी रोल आईस्क्रीम होती हा कंटेनर मी थोडासा पाण्यात बुडवून घेतलेला होता. मग त्यानंतर मी ही आईस्क्रीम काढलेली आहे, जेणेकरून निघायला लवकर मदत होईल. आता आपण त्याचे स्लाईस करून घेणार आहोत. की अगदी मोजक्या अशा साहित्यात आपली ही रेसिपी बनवून तयार होते. त्याला काय आपल्याला एकदम जास्त अशी मेहनत घ्यायची देखील गरज नाही आहे. आणि आपण बाहेरून आणण्यापेक्षा घरातच आपण ही छानपैकी आईस्क्रीम बनवून तयार करू शकतो. तर अशाच नवीन नवीन रेसिपीजसाठी सुवर्णास किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट पण करा. आणि जर तुम्ही नक्कीच ट्राय केले असेल तर कमेंट तर नक्कीच करा. तुमच्यापर्यंत मी अशा नवीन नवीन रेसिपीज पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.